नारळ एक शक्तिवर्धक फळ. त्याचे पाणी, खोबरे, खोबऱ्यापासून बनवलेले विविध पदार्थ खूपच चविष्ट, रुचकर व सर्वांना आवडणारे. असाच एक गोड, चविष्ट, रुचकर पदार्थ आज आपण बनवणार आहोत. सुरुवातीला एक दोन नारळ सोलून व फोडून घ्या. त्यातील ओलं खोबरं अलगद काढून एका भांड्यात लहान किसणीने किसून घ्या. खोबऱ्याच्या प्रमाणात आपणास जेवढी गोडी पाहिजे एवढा गूळ एका भांड्यात किसा. या पदार्थांची चव अधिक वाढवायची असेल तर त्यात काजू, विलायची बारीक करून टाका. आता किसलेलं खोबरं, गूळ, काजूची पूड, विलायची हे सर्व एकजीव करून घ्या, कालून घ्या. सर्व आता हे एकत्र केलेले पदार्थ एका कढईत घाला. थोडंसं दोन चमचे तूप घाला, म्हणजे हे कढईला चिकटणार नाही. मंद आचेवर शिजून घ्या. जोपर्यंत गुळाचा वास येत नाही व मिश्रणाचा रंग बदलत नाही तोपर्यंत आठ ते दहा बारा मिनिट कढईत हलवत राहा. नंतर गॅस बंद करून कढईतील गूळ खोबऱ्याचे छान लाडू बांधा. बांधलेले लाडू आठ ते दहा दिवस आपण खाऊ शकतो. पहा, एकदा करून अफलातून एक आगळा वेगळा पदार्थ, गूळ खोबऱ्याचे गोड लाडू. पावसाळ्यामध्ये ओल्या खोबऱ्याचं काय करायचं असा प्रश्न जर तुमच्यापुढे पडला असेल तर आजच या पदार्थाला तयार करा व त्याची चव घ्या. घ्या नारळ मग फोडायला.